ठिकाणी आलेले आहोत. आज आदिवासी बांधवावर मारहाण करून त्यांना करण्यात आलेले आहे. सर, तुमची कशी कशी मदत झाली त्या कुटुंबाला सर?
मी सदाशिव मानिका बोईनवाड, धाडस सामाजिक संघटना, नांदेड जिल्हा युवा अध्यक्ष. की वाई येथे जे आदिवासी कोळी समाज होता, जे वंचित समाज, मागासवर्गीय समाज होता, या समाजावर जे जातीवाचक हल्ला झालेला आहे, जातीवादक शिवीगाळ करून त्याच्यावर हल्ला केलेला आहे, त्यांना मारहाण केलेली आहे. आणि आम्ही रात्री रात्री 2 वाजता PI साहेबांना सांगितलेलं आहे की त्यांची कंप्लेन घ्या. कंप्लेन PI साहेबांनी सांगितलं की तुम्ही जे कंप्लेन देशाल ते कंप्लेन आम्ही घ्यायला तयार आहोत. त्यानुसार मी सांगितलेलं आहे, अट्रॉसिटीनुसार जातीवाचक शिवीगाळ केलेला आहे आणि मागासवर्गीय समाज आहे, त्यामुळे अट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. PI साहेबांनी आम्हाला मदत केली, परंतु या पीडित कुटुंबाला, या मागासवर्गीय समाजाच्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. जोपर्यंत न्याय भेटत नाही, जर या कुटुंबाला जर न्याय भेटला नाही तर धाडस सामाजिक संघटनेच्या वतीनं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेटू आणि जो कोणी या समाजाला नीच समजून, मागासवर्गीय समजून जर आमच्यावर अन्याय करत असेल तर त्यांना बुटापासून लातापर्यंत मारण्याचं काम आम्ही करू.
म्हणजे तुमच्या मुलाला व तुम्हाला मारलं, बोला.
काय नाही सर, बघा, आमच्या सुनबाई दुकानामध्ये बसतात. दुकानामध्ये बसल्यावर ते जाता येता सुनाचा छेड करत होतं, छेड छेड असं करत होतं. 12 3 महिन्यापासून चालू होतं. त्याला आम्ही फोन करून बोलवलं. बोलवलं, बाबा आम्ही गरीब माणसं, आमच्या नादाला लागू नको, आमच्या सुनाला असं खुनाखुनी करू नको. तू हा जोडी विनंती बाबा, तुझ्या घरात तू श्रीमंत असे मत आम्ही गरीब हा, आमच्या घरी आम्हाला खाऊ दे, तुझ्या घरी तू खाय म्हणून असं म्हणले सर त्याला. असं कसं म्हणल्याबद्दल त्यानं उद्या आता का उद्या काय केलं त्यानं, उद्या 5च्या 5 वाजता समजा माझ्या मुलाला घरात होता ते त्याला बाहेर मुलगा बाहेर मध्ये पाठवून बाहेर बोलून घेतलं. बोलून घेऊन ते त्या अण्णा बोलवाले म्हणलं की माझा मुलगा बाहेर आला. बाहेर आल्याबरोबर बालाजी व्यंकटी ढगे यानं असं कालर धरलं की या रे म्हणण्यावर 5 पोरं पळत आले बघा सर. त्याच्याकडे दोघं त्या चौघाकडे चार चार लाकडं होते आणि एकाकडे एक बांबू होता आणि तलवार होती. त्याने मारहाण सुरू केलं सर. मारहाण सुरू केला, घरदागा उठला की आम्ही पळत जाऊन बाहेर हे त्याच्या अंगावर पडल्याबद्दल त्याच्या हातातली तलवार खाली सुटून खाली पडली की माझ्या मुलानं उचलली. माझ्या उचलली की थांबा थांबा त्याचा हिडो करून त्यानं म्हणले, हिडो करून घेतले. हिडो करून घेतले का आले पळत अशी काढून घेतली का आता अजून मारतात म्हणून घरात पळायला गेला. पळायला गेला की त्यानं मागून काय बंबू मारला ते डोसक्यामध्ये का दगड फेक केला, दगडा लाकडाची अशी तलवारची मारहाण केलं त्याने इथे येऊन. आता माझ्या सुनबाई हे धरायला आल्या, यायला हसर कसं केले अजून आणि कोळगुटल्याशी होतो आता बाहेर या, तुमच्या बायकोला होतो, तुझ्या मायला होतो, किती जोर आहे ते आता या. मग शर्ट भारी माणसं काय म्हणले आणि धरून मा बाजार लोटले सर. मी मध्ये गेल्यावर हे बघा या मग इथं बरं राड लागलाय, इथं आहे, इथं मार आहे, इथं मार आहे, म्हणजे माझ्या पायावरती मार आहे. अशा कपराच्या खालच्या गोष्टी केल्या शिवगाळ.
माझ्या आई आई व भावजाई व माझी पत्नी होती सर. माझ्या त्याच्या पाठीमागं मी होतो सर. ते म्हणत होता सर कोळ्याचे हो कशा टोपून घ्यायचा, तुमच्या मायला होतो, तुमच्या बायकोला जातो या आता मारा या की काय झालं, कुठे गेले भाऊ तुमचे, जातीवाद शिवागाळ केली सर त्यांनी मला आणि खूप मारलं सर.
दुकानात बसते तर ती पाठीमागील 3 महिन्यापासून माझ्या पत्नीची येता जाता वेळेस ठीक 12 वाजता 1 वाजता कोणी गावात नसता वेळेस माझ्या पत्नीची जाता येता वेळेस छेड काढत होता. काय असे 3 महिने चाललं होतं. त्यामुळं पत्नीने मला खूप वेळेस सांगितलं, तर मी जाऊ जाऊ दे पाठीमागे टाकले. त्यामुळं जास्त झाल्यामुळे मी त्याला बोलून समजून सांगायचा प्रयत्न केला, समजून सांगितलं, तर नाही ऐकला. तर मी सर 26 जानेवारी होती, त्यामुळं मी शाळेत पण थोडं शिकवायला आहे. तर सर मी शाळेत शिकलं 12-1 वाजेपर्यंत डान्स, तिथला डान्स घेतला. तिथून नंतर इथं ट्युशनला आलं सर. ट्युशनचा डान्स चालू होता, म्हणजे डान्स चालू होता सर. कार्यक्रमचं आयोजन करत होतो सर मी. आयोजन करत असताना सर ठीक 5 वाजता त्यांनी बाहेरून काही मुलं आणले होते सर. आणि छोट्याशा आतमध्ये एक मुलाला पाठवून मला म्हणलं की सर तुला दादानं बाहेर बोलवलं सर. असं मग सर मी काय केलं सर, नुसतं बाहेर गेलो सर मी. मग त्याने तिकडून पळत आला. पळत आल्यानंतर मग गच धरला सर. गच धरल्यानंतर सर त्याने मुलाला हाक मारली त्याच्या मित्रांना. त्याचे मित्र मला खूप मारू लागले. आणि सर त्याच्या हातामध्ये एक 4 5 6 4 मुलाच्या हातात लाकडं होते आणि एका मुलाच्या हातात बंबू होता, एका मुलाच्या धारदार तलवार होती. त्यांनी मला त्याने मारहाण केली. माझ्या आई व माझी पत्नी व माझी मोठी बहिणी यांना धरण्यास आल्यास त्याला पण खूप मारले त्यांनी. त्याच्या आईच्या डोक्याला लागलेलं आहे, बहिणीच्या पायाला मुका मार लागलेला आहे, माझ्या वाईफला तसंच लागलेलं आहे. तर सर त्यांनी मला खूप मारलं. आणि सर माझे आईमध्ये राहिला, आईच्या बोटाला पण खूप मार लागलेला आहे सर. तर तेवढं सर अजून सर त्यानं तलवारीनं मारता वेळेस सर माझ्या आईनं मध्ये आल्यावर तर तलवार हुकली सर, खाली पडली. त्यानंतर सर मी तलवार ती घेतली सर. घेतल्यानंतर सर त्यानं माझा व्हिडिओ करू लागला सर. त्यामुळे व्हिडिओ झाला त्याचा सर. मग त्याने तलवार माझ्यातून काढून घेतली सर. मग सर मग काढून घेतल्यानंतर सर तलवारीनं मला मारतील म्हणून सर मी काय केलं, घराकडे धाव घेतली. धाव घेतल्यानंतर पाठीमागून सर कशाने वार केला पण माहीत नाही सर. मला जाग्यावर अंधार आली, मी जाग्यावर बेहोश पडलो सर खाली. मग ते सर सर्वजण पोलीस स्टेशनला जावासे म्हणून सर्वजण इथून निघून गेले सर. हे सर माझ्या ट्युशनचे कार्य मुलं आहेत, एवढ्याला मी शिकत होतो सर. तर याचा कार्यक्रम घ्यायचं आयोजन केलं होतं मी.
याला बघितलं का विचारा तुम्ही?
जिल्हा अध्यक्ष आहेत सर, तुमची कशी कशी मदत झाली?
सर काहीच नाही, मला फोन आला विकासचा. विकासचा फोन आल्याच्यानंतर सांगितलं की बाबा माझ्या भावाला, आईला आणि वहिनीला मारलं. मग मी म्हणलं की बाबा त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन ये. मग आधी उपचार केला हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट घेतला आणि पोलीस स्टेशनला गेला. PIला सांगितलं की बाबा असं असं झालं, हे मागासवर्गीय समाज आहे, मागासवर्गीय समाजाचा कोणीतरी लागतो म्हणून मी आलेला आहे. आणि मग PI साहेबांनी सांगितलं की बाबा हां तुमची जे कंप्लेन आहे ती द्या. आणि मी अट्रॉसिटीनुसार PI साहेबाला सांगितलेलं आहे. अट्रॉसिटीनुसार PI साहेबांनी आम्हाला मदत केली, परंतु ह्या गरीब कुटुंबाला, ह्या मागासवर्गीय समाजाच्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे एवढंच सांगतो मी.